एक आयुर्वेदामध्ये अशी गोष्ट आहे की जी तुम्ही वापरलं की तुम्हाला जर का स्किन रॅशेस झाले असतील, जसं की मला इथे इथे तुम्हाला दिसत असेल एक स्पॉट आहे ड्राय इथे, किंवा मग मी ह्या हातावर दाखवते इथं, अगदी जवळून बघितलं तर इथे, तर काय होतं की खूप ड्राय होत होतं आणि त्यातून ब्लड वगैरे यायचं, म्हणजे ॲटोमॅटिक क्रॅक जायचे आणि त्यातून ब्लड यायचे. पण मी खूप साऱ्या गोष्टी केल्या की खूप एखादं मलम असेल सपोज किंवा मॉइश्चरायझर, कोल्ड क्रीम, इवन ॲलोपॅथीची काही मलम असतील, आयोडीन वगैरेचे, हे सगळे मी वापरून बघितले. पण काय व्हायचं की बरं होत होतं आणि परत रिकरिंग व्हायचं. मग एकदम आपला जो पूर्वी पूर्वीपासूनचा वापरतात, म्हणजे आजीबाईचा बटवा जो असतो त्यातून जे वापरलं जातं, अशी एक गोष्ट आहे जी आपण विसरून गेलेलो आहे, काळाच्या ओघामध्ये आपण ती विसरलेली आहे आणि ती खूप कमी किमतीला मिळते, पण तरी पण आपण त्याचा वापर करणं सोडून दिलं आहे. ती म्हणजे ही एक गोष्ट आहे. हे आता प्रत्येक ठिकाणी काय म्हणतात माहीत नाही मला, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी कोकम तेल म्हणतात. कोकम तेल हे कायम असं सॉलिड स्टेटमध्येच येतं आणि मला वाटतं किराणा वगैरेमध्ये तुम्ही जर का गेला तर किराणाच्या दुकानात एक पंचवीस तीस रुपयाला, जास्तीत जास्त पन्नास रुपयाला मिळतात. पण मी शक्यतो आयुर्वेदिक दुकानातून घेते, त्यामुळे आयुर्वेदिक दुकानात ह्याची किंमत एक साधारण दीडशे आहे. येस, दीडशे, शंभर ते दीडशे रुपयेला मिळतो, पण क्वालिटी एकदम छान आहे. सो इन्स्टेड ऑफ किराणा दुकानात जाण्यापेक्षा मी तर प्रिफर करेन की आयुर्वेदिक कुठलं तरी दुकान असेल त्याच्याकडून तुम्ही घ्या. हे काय करायचं आहे तर हे फक्त तुम्ही तुमच्या हातात रब करायचे किंवा बोटांवर रब करायचं आहे, बस.
आणि तुम्हाला जाणवेल की काही दिवसात तुमची स्किन एकदम सॉफ्ट होती आहे आणि हळूहळू ड्रायनेस कमी होतं, असं व्हाईटिश थोडंसं लागतं आणि हळूहळू तिथली स्किन एकदम सॉफ्ट होते आणि रॅशेस जातात, एकदम स्मूथ होते. ही अशी गोष्ट आहे की थोडंसं जर का तुम्ही एखादी वाटी गरम केली आणि सुरीने किंवा स्क्रॅपरनी ते स्क्रॅप करून थोडंसं जर का त्या वाटीमध्ये ठेवलं, हे म्हणजे थोडंसंच अगदी स्क्रॅप करायचा ह्याचं लेयर आणि तो वाटीमध्ये ठेवायचा आणि ते गरम वाटी आहे ना, लगेचच हे लिक्विड होतं, लिक्विडिफाय होतं. ॲक्च्युली तुम्ही वाटीमध्ये घेऊन गरम केलं तर लगेचच जळून जाईल, म्हणून वाटी पहिला गरम करायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं घेतलं ना तर डायरेक्ट लिक्विड होतं. आणि ते लिक्विड आहे ना, काही काही जणांना इथं मानेवर हे असतात बघा, असं अन थोड छोटे छोटे स्पॉट आलेले असतात. एज जसं जसं तुमचं वाढतं ना तसं इथं मानेवर स्पॉट येतात. तर हे लिक्विड आहे ना ते तुम्ही मानेवर रात्री झोपताना लावलं ना तरी पण तुम्हाला दिसेल की हळूहळू हे सगळं क्लिअर होते मान. सो दोन गोष्टी आहेत, एक डायरेक्टली लावू शकता किंवा मग तुम्ही लिक्विड स्टेटमध्ये ते करून ते लावू शकता. तर सपोज तुम्हाला काही स्किन रॅशेस असेल किंवा स्किन डिझीज असेल आणि तुम्ही खूप औषधं करून थकले असाल तर हा उपाय जरूर करा आणि मला सांगा की कसा वाटला. मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे की तुम्हाला हे नक्की ह्याचा फायदाच होईल आणि अपाय तर मुळीच होणार नाही. सो क्रॅक्ड हील जर असतील तरी पण हे वापरून बघा. त्या केसमध्ये तुम्हाला लिक्विड करायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही जिथं क्रॅक्ड हिल्स आहेत ना हिल्सवर घासा, सॉक्स घाला आणि झोपून जा रात्री. सो नक्की हा उपाय करा. ही एक जादुई गोष्ट आहे जी प्रत्येकाच्या घरात असायला पाहिजे आणि जरूर जरूर वापरा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसं वाटलं ते.